एका शिक्षकाच्या निवड श्रेणी मान्यतेसाठी चाळीस हजार लाचेची मागणी करून पहिला हप्ता म्हणून वीस हजार रुपये घेताना माध्यमिक शिक्षण विभागातील वरिष्ठ सहाय्यक घनश्याम अंकुश मस्के, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार प्लॉट नंबर तेहतीस, मेरगू अपार्टमेंट, अक्कलकोट रोड, सोलापूर याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी गुरुवारी रंगेहात अटक केली. याबाबत एका शिक्षकानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. संबंधित शिक्षकाची सेवा चोवीस वर्ष पूर्ण झाली होती, त्यामुळे त्या शिक्षकाला निवड श्रेणी मिळणार होती. निवड श्रेणी मिळण्याकरता त्यांनी रीतसर माध्यमिक शिक्षण विभागात पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रस्ताव दाखल केला होता. हा प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी वरिष्ठ सहाय्यक मस्के यांच्याकडे आला होता. प्रस्ताव तपासून वरिष्ठांकडे मान्यतेसाठी पाठवण्यासाठी मस्के यांना चाळीस हजार लाचेची मागणी केली. तडजोडीअंती बत्तीस हजार देण्याचं ठरलं. यातील पाच हजार रुपये त्यानं पूर्वीच घेतले होते. त्यानंतर पहिला हप्ता म्हणून वीस हजार रुपये देण्याचं ठरलं. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी सहा फेब्रुवारी रोजी खातरजमा केली. त्यानंतर गुरुवारी माध्यमिक शिक्षण विभागात सापळा लावला. दुपारी त्या शिक्षकाकडून वीस हजाराची लाच घेताना वरिष्ठ सहाय्यक मस्के याला लाचलुचपत प्रतिबंधक पोलिसांनी रंगेहात पकडले. त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे विभागाचे अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्या पथकानं ही यशस्वी कामगिरी केली.